पत्रकार नगरमध्ये असलेल्या कृष्णा हॉस्पिटल येथील एका घराच्या छतावरून प्रवेश करत चोरीचा प्रयत्न करणाऱ्या चोरट्यांचा डाव फसला. घटना उघडकीस येताच चोरट्याने दुचाकी तेथे टाकून पलायन केलं. सदरची घटना बुधवार दिनांक दोन ऑक्टोबर रोजी मध्यरात्री दीड वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी आनंद वासू पुजारी वयवर्ष अठ्ठेचाळीस राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित परशुराम तमन्ना माने वयवर्ष चाळीस राहणार सांगलीवाडी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान संशयित माने याची दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की आनंद पुजारी आपल्या कुटुंबियांसह शहरातील पत्रकार नगरमध्ये असणाऱ्या कृष्णा हॉस्पिटल जवळ राहतात. मंगळवारी रात्री घरातील सगळेजण जेवण करून झोपले होते आणि यावेळी बुधवारी पहाटेच्या सुमारास संशयित परशुराम माने हा पुजारी यांच्या शेजारी असणाऱ्या साय मोते यांच्या बंगल्यात प्रवेश करून बंगल्याच्या पहिल्या मजल्याच्या गॅलरीमधून पुजारी यांच्या घरात त्याने उडी मारली आणि यावेळी बेडरूमचा स्लायडिंगचा दरवाजा उघडून चोरीचा प्रयत्न करत असताना घरातील सर्वजण जागे झाले आणि यावेळी संशयिताने त्यांची मोटारसायकल तेथे सोडून घटनास्थळावरून पलायन केले. घडलेल्या या घटनेनंतर आनंद पुजारी यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून संशयित परशुराम माने याच्या विरोधात गुन्हा दाखल करत पोलिसांनी त्याची दुचाकी जप्त केली आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.